नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सी टी टी दोन हजार सव्वीस म्हणजे फेब्रुवारीमध्ये जे सी टी टी होणार आहे त्यासाठी एन ई पी आणि एन सी एफवर वारंवार प्रश्न विचारले जातात, त्याबद्दल संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. चला तर आपण पाहूया.
बघा, आपण काय बघणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये? राष्ट्रीय शिक्षण धोरण एन ई पी दोन हजार वीस आणि राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा एन सी एफ दोन हजार तेवीस बघणार आहे. बघा, राष्ट्रीय शिक्षण धोरण एन ई पी दोन हजार वीस संपूर्ण माहिती बघणार आहे. बघा, आपण सुरू करूया. पहिला पॉईंट काय, एन ई पी म्हणजे काय? राष्ट्रीय शिक्षण धोरण National Education Policy N E P हे भारतातील संपूर्ण शिक्षण व्यवस्थेचे मार्गदर्शक धोरण आहे. एकोणीसशे शहाऐंशी नंतर एकोणीसशे वीसमध्ये हे धोरण नवीन लागू झाले. कधी नवीन लागू झालं तर दोन हजार वीसमध्ये. एकोणीसशे शहाऐंशी नंतर डायरेक्ट कधी नवीन लागू झालं तर दोन हजार वीसमध्ये. हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. बघा, दुसरा पॉईंट काय आहे बघा, एन ई पी दोन हजार वीसची उद्दिष्ट काय आहेत बघा. गुणवत्तापूर्ण शिक्षण म्हणजे एन ई पी दोन हजार वीसमध्ये काय त्यांनी उद्दिष्ट ठरवून दिलं तर गुणवत्तापूर्ण शिक्षण तुमचं दिलं पाहिजे. तुम्ही विद्यार्थ्यांना कसं शिक्षण दिलं पाहिजे तर गुणवत्तापूर्ण, त्या विद्यार्थ्यांमध्ये सर्व गुण संपन्न किंवा सर्व म्हणजे ऑलराऊंडर विद्यार्थी बनला पाहिजे. फक्त पुस्तकी पाठांतर ह्याच्यावर भर न देता गुणवत्तापूर्ण शिक्षण तुम्ही दिलं पाहिजे. बघा, दुसरा पॉईंट काय आहे बघा, सर्वसमावेशक शिक्षण, इन्क्लुजिव्ह एज्युकेशन, स सर्वसमावेशक शिक्षण तुम्ही दिलं पाहिजे. सर्वांना समान संधी दिली पाहिजे. म्हणजे असं वेगवेगळ्या विद्या विद्यार्थ्यांमध्ये भेदभाव नाही तुम्ही केला पाहिजे, समान संधी सर्वांना दिली पाहिजे. कौशल्याधारित शिक्षण म्हणजे कौशल्य, त्या विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य, वेगवेगळी कौशल्य, डान्स असेल, सिंगिंग असेल, प्रत्येक ऑलराऊंडर विद्यार्थी बनला असेल. प्रत्येकाची कला वेगवेगळी, प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये कला ही वेगवेगळी असते. सर्व विद्यार्थी सेम असतात का? कोण हुशार असेल, कोण क डान्समध्ये हुशार असेल, कोण चित्रकलेत हुशार असेल, तर सगळं कौशल्याधारित शिक्षण तुम्ही दिलं पाहिजे. किंवा विविध साहित्यांचा वापर करून त्या विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळी कौशल्य म्हणजे त्याला पुढे जाऊन कुठे अडचण येणार नाही किंवा तो रोजगार निर्मितीसाठी त्याला रोजगारक्षम विद्यार्थी बनला पाहिजे, असं त्यांनी सांगितलं आहे. काय काय सांगितलं आहे? कौशल्याधारित शिक्षण तुम्ही दिलं पाहिजे. रोजगारक्षम विद्यार्थी तयार करायचा. रोजगारक्षम म्हणजे म्हणजे त्याला पुढे अडचणच निर्माण झाली. प्रत्येक जर कौशल्य तुम्ही आत लहानपणापासून त्या विद्यार्थ्यांमध्ये रुजवलं तर त्याला पुढे जाऊन कुठल्याही क्षेत्रामध्ये अडचण येणार नाही. असा विद्यार्थी तुम्ही काय करायचा आहे, तयार करायचा आहे. कधी सांगितलं? दोन हजार वीसच्या नवीन धोरणामध्ये सांगितलेलं आहे. बघा पुढे, बघा पुढचे काय सांगितले, भारतीय मूल्य आणि संस्कृती जपायची. भारतीय मूल्ये आहेत जी मूल्य आहेत न्याय, जस्टिस, प्रामाणिकपणा, डिसिप्लिन, रिस्पेक्ट, हा हे तुम्ही त्या विद्यार्थ्यांमध्ये रुजवलं पाहिजे आणि संस्कृती जपली पाहिजे आपल्या भारताची, ह्या एन ई पी दोन हजार वीसमध्ये सांगितलेलं आहे. बघा आता तिसरा पॉईंट काय, शालेय शिक्षण रचना त्यांनी नवीन तयार केली. पहिली जुनी काय होती, टेन प्लस टू होती, म्हणजे दहावीपर्यंत आणि अकरा बारावी अशी जुनी रचना होती. पण आता काय केले, ती पाच तीन तीन चार अशी केले, अशी रचना केली आहे. नवीन रचना काय हे तुम्हाला परीक्षेमध्ये हा पॉईंट महत्त्वाचा आहे, ह्याच्यावर तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा नवीन रचनेवर आधारित क-, कशी त्यांनी रचना केली आहे बघा, कुठल्या कुठल्या स्टेजमध्ये, किती स्टेजमध्ये, चार स्टेजमध्ये केली आहे. पहिली स्टेज बघा फाउंडेशनल स्टेज. पहिली स्टेज कोणती कोणती आहे? फाउंडेशनल स्टेज आहे पाच वर्षाची. पहिली कुठली? पाच. कसा फॉर्म्युला आहे? पाच तीन तीन चार आहे. म्हणजे पहिला पहिले फाउंडेशनल स्टेजमध्ये काय तर पहिली पाच वर्षे, म्हणजे वय त्याचं वय त्या विद्यार्थ्याचं काय ती पाहिजे तीन ते आठ वर्ष. म्हणजे पहिले तीन वर्ष अंगणवाडी, तीन वर्ष झालं की आपण काय करतो अंगणवाडी, पुन्हा पहिली, पहिली आणि दुसरी त्याचं ते मिळून सगळे काय झाले पाच वर्ष. अंगणवाडी तिसरीत घालायचं, तीन वर्ष झाले की अंगणवाडी, नंतर पहिली आणि दुसरीचे असे किती वर्ष, पाच वर्ष. खेळावर आधारित शिक्षण, तिथं काय केलं पाहिजे तुम्ही फाउंडेशन स्टेज स्टेजमध्ये काय असतं खेळावर आधारित, खेळा थ्रू शिक्षण तुम्ही दिलं पाहिजे. मातृभाषे मातृभाषेतून शिक्षण पाहिजे. फाउंडेशनल स्टेज म्हणजे पहिल्या पाच वर्षामध्ये मुलांना कशा कुठल्या भाषेतून शिक्षण द्यायचं तर मातृभाषेतून शिक्षण द्यायचं. बघा दुसरी स्टेज बघा आता प्रिपरेटरी स्टेज म्हणजे तीन वर्षाची असते ती, किती तीन वर्षाची, किती आठ ते अकरा वर्ष. जेव्हा मुलगा आठ वर्षाचा होतो तेव्हा ते प्रिपरेटरी स्टेजमध्ये जातात. आठ ते अकरा वर्ष म्हणजे इयत्ता तिसरी ते पाचवी, तिसरी ते पाचवीचा विद्यार्थी असतो तो कुठल्या स्टेजमध्ये असतो तर प्रिपरेटरी स्टेजमध्ये तीन वर्ष, तीन वर्ष तो काय करणार आहे त्या स्टेजमध्ये राहणार आहे. तिथं काय शिकणार आहेत वाचन, लेखन, गणित. काय शिकणार आहेत वाचन, लेखन आणि गणित. तिसरी ते पाचवीमध्ये तुम्ही त्यांना काय शिकवायचं वाचन, लेखन आणि गणित. क्रियाकलाप आधारित शिक्षण म्हणजे क्रिये थ्रू, क्रिएटिव्ह म्हणजे क्रिया, क्रिया करून दाखवायची, त्या थ्रू ती शिक्षण द्यायचं आहे. बघा काय करायचं क्रियाकलाप आधारित शिक्षण त्यांना द्यायचं आहे. तिसरी स्टेज बघा मिडल, बघा तिसरी स्टेज काय सांगितली मिडल स्टेज म्हणजे तुमचं वय तिथं किती असणार आहे अकरा ते चौदा वर्ष, म्हणजे तुम्ही कितवीत असणार आहे त्या मुलं मुलं तेव्हा कितवीत असणार आहेत सहावी ते आठवीमध्ये. विषय आधारित शिक्षण तिथं द्यायचं. आता मुले मोठी झाले त्यांना समजायला लागले विषयानुरूप शिक्षण द्यायचं, म्हणजे जे तुमचे अभ्यास पाठ्यक्रम आहे त्या विषय विषयानु विषय आधारित शिक्षण तिथं द्यायचं. कोडिंग, व्होकेशनल एज्युकेशन इयत्ता सहावीपासून तुम्ही त्यांना द्यायचं आहे. बघा चौथी स्टेज आणि शेवटची स्टेज काय चार वर्षाची स्टेज आहे सेकंडरी स्टेज. ह्याला काय म्हणायचं सेकंडरी स्टेज. चौ चौथी स्टेज म्हणजे चौदा ते अठरा वर्षाचा विद्यार्थी तिथं असणार आहे. नववी ते बारावीपर्यंत ही स्टेज आहे. नऊ ते बारा शेवटची पायरी. मल्टी डिसिप्लिनरी शिक्षण द्यायचं. मल्टी डिसिप्लिन त्यांना वेगवेगळे डिसिप्लिन शिकवायचे शिकवायचे. तिथं काय घेणार बोर्ड परीक्षा दोन वेळा देण्याची संधी. बोर्ड परीक्षा किती दहावीची एक आणि बारावीची अशा दोन बोर्ड परीक्षा देण्याची संधी आहे नववी ते बारावीपर्यंत. फक्त किती द्यायच्या दोनच. बघा चौथा पॉईंट काय आहे बघा बघा, पुढचा पॉईंट पॉईंट आहे मातृभाषा आणि स्थानिक भाषा. इयत्ता पाचवी, शक्य असल्यास आठपर्यंत मातृभाषा यामध्ये शिकवायचं. बहुभाषिकता, मल्टीलिंग्विझम आपल्या क्लासमध्ये वापरायचं. थ्री भाषा सूत्र बघा, थ्री लँग्वेज फॉर्म्युला. कोणतीही भाषा लादली जाणार नाही. हिंदी, इंग्रजी आणि प्रादेशिक भाषा लवचिक धोरण आहे. मातृभाषेतच शिकवायचं किंवा कोणतीही भाषा मुलांवर लादली जाणार नाही, या पद्धतीचं तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. बघा, सहावा काय, अभ्यासक्रम व विषय बदल. आर्ट, सायन्स, कॉमर्समधील भिंती काढल्या. कोणताही विषय कोणत्याही लोकोनासोबतही निवडता येणार. म्हणजे असं काय नाही परफेक्ट तुम्ही आर्ट, सायन्स, कॉमर्स असं सगळं हे अभ्यासक्रम बदललेला आहे. त्यामुळं तुम्ही कोणताही विषय तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुमच्या विषया थ्रू शिकू शकता. Coding, A I, design thinking हे अभ्यासक्रमामध्ये नवीन बदल झालेले आहेत. बघा, मूल्यांकन मूल्यांकन पदी पद्धत कशी राबवायची किंवा काय तुम्ही लक्षात घ्यायचं मूल्यांकन करताना. पाठांतर कमी आणि संकल्पनात्मक समज, म्हणजे पाठांतरावर कमी भर द्यायचा आहे. आता नवीन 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 धोरणानुसार काय, पाठांतरावर कमी भर द्यायचा आणि संकल्पनात्मक समज म्हणजे समज काय समजतंय किती, तुम्ही पाठांतर करण्यापेक्षा पाठ किती आहे हे न बघता त्याला किती समजलंय हे तुम्ही बघायचं. या नवीन धोरणानुसार काय सांगितलंय, पाठांतरावर भर कमी द्यायचा. बघा, फॉर्मॅटिव्ह असेसमेंट, फॉर्मॅटिव्ह असेसमेंटला महत्त्व द्यायचं म्हणजे बोर्ड परीक्षाबद्दल वर्षातून दोन वेळा त्यांना संधी द्यायची. बोर्ड परीक्षा किती घ्यायची वर्षातून दोन वेळाच. कौशल्य आणि संकल्पना आधारित प्रश्न विचारायचे. कसे? कौशल्य आणि संकल्पना आधारित प्रश्न पाहिजे. नववा पॉईंट बघा, शिक्षक भरती आणि प्रशिक्षण. शिक्षक भरती आणि प्रशिक्षण हे किती वर्षाचं पाहिजे? चार वर्षाची इंटिग्रेटेड बी एड पाहिजे. आता नवीन धोरणानुसार किती वर्षाचं झालं आहे बी एड? तर चार वर्षाचं. बघा, पुढचा पॉईंट काय, कंटिन्युअस प्रोफेशनल डेव्हलपमेंट. बघा, त्यामध्ये उच्च शिक्षण सुधारणा, मल्टीडिसिप्लिनरी कॉलेजेस आणि मल्टिपल एंट्री एक्झिट सिस्टीम पाहिजे तिथं. बघा, अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट्स. पुढचा अकरावा पॉईंट काय बघा, संशोधन आणि नवउपक्रम, नॅशनल रिसर्च फाउंडेशन, संशोधनाला प्रोत्साहन द्यायचं. डिजिटल शिक्षण बघा, दीक्षा आणि स्वयं ॲपद्वारे ऑनलाईन आणि ऑफलाईन शिक्षण. पुढचे पॉईंट बघा, समानता आणि समावेशन, दिव्यांग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि ग्रामीण व वंचित घटक, समान सर्वांना समान शिक्षण द्यायचं. बघा, चौदावा पॉईंट काय, एन ई पी दोन हजार ट्वेंटीचे फायदे काय? कौशल्य विकास, रोजगार संधी आणि आंतरराष्ट्रीय दर्जा द्यायचं. काय करायचं आहे? शिक्षणाला शिक्षणामध्ये कशी पाहिजे? कौशल्य विकास होणार. त्या त्याचे एन ई पी नवीन धोरण जे लागू केले त्याचा फायदा काय होणार आहे? तर मुलांमध्ये कौशल्य विकास होणार आहे किंवा रोजगाराची संधी निर्माण होणार आहे आणि आंतरराष्ट्रीय दर्जा शिक्षणाला मिळणार आहे.
बघा, आता आपण काय बनणार आहे? एन सी एफ दोन हजार नवीन नवीन अभ्यासक्रमाचा आराखडा आहे एन सी एफ दोन हजार तेवीस. संपूर्ण माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करायचे सर्वांनी आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून सांगायचं आहे. एन सी एफ म्हणजे काय बघा, नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क हा अभ्यासक्रम कसा असावा याचा आराखडा आहे. एन सी एफ दोन हजार तेवीस का आवश्यक आहे बघा, एन ई पी दोन हजार वीस अंमलबजावणीसाठी, शिक्षण अधिक उपयुक्त बनवण्यासाठी. का महत्त्वाचं आहे तर एन ई पी दोन हजार ट्वेंटीचे अंमलबजावणी करण्यासाठी आणि शिक्षण अधिक उपयुक्त बनवण्यासाठी. बघा वैशिष्ट्ये बघा आता एन सी एफ दोन हजार तेवीसची वैशिष्ट्ये. कसं पाहिजे शिक्षण? कॉम्पिटन्सी बेस्ड एज्युकेशन पाहिजे किंवा कन्सेप्ट कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग म्हणजे कन्सेप्ट, त्या कन्सेप्ट क्लिअर झाले पाहिजे मुलांचे, अंडरस्टँडिंग समजून घेऊन त्यांनी शिक्ष शिक्ष शिक्षण शिकलं पाहिजे किंवा अभ्यास केला पाहिजे. इंडियन नॉलेज सिस्टीम कसं पाहिजे? इंडियन नॉलेज सिस्टीम पाहिजे. शिक्षणाचे पाच आधारस्तंभ काय आहेत बघा, हे खूप महत्त्वाचे आहे. शिक्षणाचे पाच आधारस्तंभ बघा, पहिला शिक्षणाचे पाच आधारस्तंभ आहेत, त्यातला पहिला बघा काय आहे? Physical development. आता फिजिकल डेव्हलपमेंटमध्ये काय तर शा मुलांचं काय येतं? शारीरिक आरोग्य, त्यांचं त्यामध्ये काय येणार? हालचाल, खेळ, वेगवेगळे काय येणार त्या फिजिकल डेव्हलपमेंट. मुलांचं काय होणार आहे शिक्षणामध्ये? फिजिकल डेव्हलपमेंट झाली पाहिजे मुलांची, शारीरिक आरोग्य किंवा त्यांचं हालचाल झाली पाहिजे. खेळा थ्रू शिक्षण दिले, उड्या मारणे, पळणे, असं त्यांनी तु तुम्ही त्याच्याकडून काय करून घेतलं पाहिजे तर फिजिकल डेव्हलपमेंट झाली पाहिजे मुलांची, त्या तुम्ही त्या थ्रू शिक्षण तुम्ही दिलं पाहिजे. बघा दुसरा काय आहे? Cognitive development. Cognitive डेव्हलपमेंटमध्ये काय येतं बघा, विचार करणे, समजून घेणे. काय करणे? विचार करणे, समजून घेणे, समस्या सोडवणे किंवा निर्णय घेणे, अशा प्रकारे काय येतं कॉग्नेटिव्ह डेव्हलपमेंटमध्ये तुमची कॉग्नेटिव्ह डेव्हलप मुलांमध्ये अशी रुजवू शकता. त्यांना विचार करायला भाग पाडायचं, समजून किंवा समस्या सोडवण्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्यायचं किंवा निर्णय घेण्यासाठी सुद्धा प्रोत्साहन द्यायचं. बघा हे काय कॉग्नेटिव्ह डेव्हलपमेंट. आता सोशो इमोशनल डेव्हलपमेंट म्हणजे काय येतं बघा, सोशो सोशो इमोशनल डेव्हलपमेंट चांगला माणूस घडवायचा. सोशल म्हणजे समाजामध्ये कसे वागायचे किंवा क्लासमध्ये त्या मुला इतर मुलांसोबत त्यांनी कसं वागलं पाहिजे, ग्रुपिंगमध्ये कसं वा बोललं पाहिजे, त्यांना बोलायला शिकवलं पाहिजे. म्हणजे ते सोशो इमोशनल डेव्हलपमेंट तुम्ही त्यांची त्यांच्यामध्ये ते कौशल्य रुजवलं पाहिजे. बघा चौथा काय, इथिकल आणि मोरल डेव्हलपमेंट.
काय येतं? इथिकल आणि मोरल डेव्हलपमेंट, त्यांनी मूल्याधिष्ठित शिक्षण दिलं पाहिजे. तुम्ही त्यांच्या प्रामाणिक राहणं, प्रामाणिकपणा रुजवला पाहिजे त्यांच्यावर, जबाबदारी, रिस्पेक्ट रिस्पेक्ट करायला शिकवलं पाहिजे, जस्टिस म्हणजे न्याय, न्यायाबद्दल त्यांना माहिती दिली पाहिजे किंवा डिसिप्लिन डिसिप्लिनसुद्धा त्यांच्यामध्ये रुजवले पाहिजेत. पाचवं काय? अस अस्थेटिक अस्थेटिक आणि कल्चरल डेव्हलपमेंट म्हणजे क्रिएटिव्ह आणि कल्चरल, क्रिएटिव्ह तो मुलगा बनला पाहिजे. त्यांना वेगवेगळ्या कल्चरमध्ये भाग घेतला पाहिजे. डान्स, सिंगिंग असेल, वेगवेगळे जे कल्चरल प्रोग्राम असतात त्यामध्ये त्यांनी ठेवलं, त्याचा विकास झाला पाहिजे. त्या दृष्टीने हे न N E P twenty twenty धोरण लागू केलं आहे. त्यामध्ये त्यांनी हे वैशिष्ट्ये किंवा हे पाच आधारस्तंभ सांगितलेले आहेत. बघा, आता पुढचं काय? फाउंडेशनल लिटरसी अँड न्यूमरसी, वाचन, लेखन, गणित यावर भर द्यायचा. इयत्ता तिसरीपर्यंत साक्षरता. बघा, अभ्यासक्रमची रचना कसे आहे? हलका अभ्यासक्रम पाहिजे, स्थानिक संदर्भ पाहिजे, स्थानिक संदर्भ त्या अभ्यासक्रमामध्ये पाहिजे, प्रात्यक्षिक शिक्षणसुद्धा त्यामध्ये अभ्यास रचनेमध्ये पाहिजे. बघा, मूल्यांकनमध्ये काय तर एन एस एन सी एफमध्ये मूल्यांकन कसं करायचं? परीक्षा म्हणजे शिकण्याचा भाग झाला. सतत व सर्वसमावेशक मूल्यांकन पाहिजे, म्हणजे तुम्ही शिकवत शिकवत त्यांचं मूल्यां मूल्यांकन केलं पाहिजे. शिक्षकांची भूमिका कशी पाहिजे बघा, शिक्षक हा फॅसिलिटर म्हणून पाहिजे, मार्गदर्शक आणि इनोव्हेटर, नाविन्य, नवीन नवीन काहीतरी त्यांनी प्रत्येक वेगवेगळं त्यांनी शिकवलं पाहिजे. मुलांमध्ये वेगवेगळ्या कृती घडवून आणल्या पाहिजे किंवा नाविन्यपूर्ण शिक्षण पाहिजे, नवीन इनोव्हेटिव्ह म्हणजे क्रिएटिव्ह पाहिजे शिक्षकसुद्धा. बघा, विद्यार्थी केंद्रित शिक्षण बघा, ॲक्टिव्ह लर्निंग, एक्सपेरिमेंटल लर्निंग, भारतीय ज्ञान परंपरा, योग, आयुर्वेद ह्या हे सुद्धा ज्ञान तुम्ही विद्यार्थ्यांमध्ये रुजवलं पाहिजे. भारतीय गणितज्ञ, स्थानिक कला, तंत्रज्ञानाचा वापर बघा, डिजिटल कंटेंट आणि व्हर्च्युअल लॅबसुद्धा याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आता एन सी एफ दोन हजार तेवीसचे फायदे काय? परीक्षाभिमुखता कमी, कौशल्यवाढ आणि आनंददायी शिक्षण.
अशा पद्धतीने आज आपण एन सी एफ आणि एन ई पीबद्दल सर्व माहिती बघितलेली आहे. तर याच्यावरील क्वेश्चन आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धन्यवाद.